उद्या अकरावी प्रवेशासाठी आज अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होणार होती, मात्र प्रवेश अर्जासाठी दिलं गेलेलं संकेतस्थळ हे पुन्हा एकदा बिघडलंय. सकाळी अकरा वाजल्यापासून हे संकेतस्थळ खुलं झालं होतं, मात्र अवघ्या अर्ध्या तासातच पुन्हा एकदा ते बंद पडल्याचं पाहायला मिळालं. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी जुई जाधव आहे. जुई, काय अपडेट्स?
अगदीच आपण पाहतोय दीपाली की दहावीच्या निकालानंतर आज अकरावीसाठी प्रवेश अर्ज भरण्याची तारीख सरकारने जाहीर केली होती. खरं तर गेल्या दोन आठवड्यांआधी ही तारीख जाहीर करण्यात आली होती, परंतु दोन आठवड्याआधी जे दिलेले संकेतस्थळ आहे त्याच्यामध्ये काही तांत्रिक अडचणींमुळे ते संकेतस्थळ बंद करण्यात आलं होतं. मात्र आज म्हणजे सव्वीस तारखेला सकाळी अकरा वाजल्यापासून प्रवेश अर्जासाठी जी संकेतस्थळ आहे ते सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला होता आणि त्यानुसार हे संकेतस्थळ सुरू देखील झालं होतं. मात्र अवघ्या अर्ध्या तासात या संकेतस्थळावर पुन्हा एकदा तांत्रिक अडचण आली आणि हे संकेतस्थळ बंद पडलं आहे. दहावीसाठी दहावीमध्ये पास झालेल्या अनेक विद्यार्थी ज्यांना अकरावीसाठी प्रवेश घ्यायचा होता त्यांना या संकेतस्थळ स्थळाद्वारेच प्रवेश घेणं गरजेचं आहे. मात्र हे संकेतस्थळच आता वारंवार बंद पडत आहे, त्यामुळे अडचणी विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना येत आहेत प्रवेश अर्ज भरण्यासाठी. आता नेमकं याच्याकडे प्रशासन कशा पद्धतीने पाहत आहे, कुठली नवीन तारीख दिली जाते का, दुपारपर्यंत हे संकेतस्थळ दुरुस्त केलं जात आहे, याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. दीपाली.
जुई, या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.